जिल्हा परिषदेत शिवमय वातावरणात शिवराज्याभिषेक दिन साजरा. जीवनात संकटावर मात करण्यासाठी छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्राचे स्मरण करा.
त्यांचे विद्यार्थी,
छत्रपती शिवरायांचे जीवनचरित्र जगण्यासाठी बूस्टर आहे, असे मत जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोविनकर यांनी व्यक्त केले.
अजून काही जी लोक आलेली आहेत, सगळ्यांचं सर्वप्रथम जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो. सहा जून सोळाशे चौ
येथील जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात आज जिल्हा परिषदेच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. शिवराज्य पूजन करून शिवराज्य दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोविनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत मिरकले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, शिक्षणाधिकारी प्राध्यापक कादर शेख, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, कार्यकारी अभियंता संजय पारसे आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रेरणादायी, अत्यंत आशादायक आणि अत्यंत स्फूर्ती देणारं असं चरित्र छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. वेळोवेळी बऱ्याच वेळा आपल्याला ज्या ज्या वेळेस गरज पडती काहीतरी आपल्याला त्यांचे विद्यार्थी, अजून काही जी लोक आलेली आहेत, सगळ्यांचं सर्वप्रथम जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जो रायगडावर शिवराज्याभिषेक झाला,
उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांनी शिवरायांचे जीवनचरित्रावर मार्गदर्शन केले.
शिवछत्रपती होते. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संसारी नात्यांमध्ये देखील महाराज हे फार उच्च होते. सगळं सगळी संसारी नाती.
मराठा सेवा संघाच्या वतीने गुणवंतांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदेच्या आवारातील सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुतळ्यास अतिरिक्त सीईओ कोविनकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमात स्वानंद टीचर म्युझिकल ग्रुप मोहोळ यांचा राष्ट्रगीत, राज्यगीत व शिवगीतांचा कार्यक्रम पार पडला. तसेच मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने दहावी व बारावी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत पाल्यांचा सन्मान व सत्कार तसेच सेवानिवृत्त वेतन प्रकरणे जलद गतीने मंजूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
त्यांचा इथं गुणगौरव झाला. म्हणून मी आता शेळकंदे
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अधीक्षक अनिल जगताप, सुधाकर देशमुख, चेतन वाघमारे, चेतन भोसले, अजित देशमुख,
चरित चरित्रात आहे, सगळ्यांना विनंती आहे की ते जरूर वाचावं.
आणि आजचा दिवस खरंच अविस्मरणीय असा जिल्हा परिषदेच्या इतिहासातला आहे.
श्रीकांत धोत्रे, आदम नाईक, राम जगदाळे आदींनी परिश्रम घेतले व वाय पी कांबळे, गिरीश जाधव, नागेश पाटील, विवेक लिंगराज तसेच जिल्हा परिषद येथील सर्व संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कारण ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश मिळवलं त्या विद्यार्थ्यांचा सत्कार कर.
संभाजी आरमारचे डांगे व वाघमोडे यांचा गौरव अतिरिक्त सीईओ कोविनकर यांच्या हस्ते करण्यात आला.
प्रेरणादायी, अत्यंत आशादायक. त्यांचे विद्यार्थी,
सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांनी केले, तर महताब शेख यांनी आभार मानले.
अजून काही जी लोक आलेली आहेत, सगळ्यांचं सर्वप्रथम जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो.
सात
किल्ल्याला त्या तटबंदी.
त्यांचे विद्यार्थी, अजून काही जी लोक आलेली आहेत, सगळ्यांचं सर्वप्रथम जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जो रायगडावर शिवराज्याभिषेक झाला, जवळजवळ साडेतीनशे वर्ष झाले आणि आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या निमित्ताने वंदन करण्यासाठी सगळे जमलेलो आहे. आता जसं माझ्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं की ज्यावेळेस नैराश्य येईल किंवा थोडंसं काळजी काळजी करण्यासारखं काहीतरी कारण असेल त्यावेळेस रायगडावर जावं, हे अत्यंत खरं आहे. म्हणजे खूप लोकांनी रायगड किंवा शिवनेरीला जाऊन प्रेरणा प्रेरणादायी, अत्यंत आशादायक आणि अत्यंत स्फूर्ती देणारं असं चरित्र छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. वेळोवेळी बऱ्याच वेळा आपल्याला ज्या ज्या वेळेस गरज पडती, काहीतरी आपल्याला बूस्टरची गरज असती, मला नाही वाटत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राव्यतिरिक्त दुसरं कुठलं आपल्याला बूस्टर जास्त महत्वाचं वाटेल. एवढं अत्यंत सामर्थ्य त्या चरित्रात आहे. सगळ्यांना विनंती आहे की ते जरूर वाचावं. आज ज्या विद्यार्थ्यांचा इथं गुणगौरव झाला, म्हणजे मी आता श्रीकांत साहेबांना विचारत होतो, आता ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव, म्हणजे आता आमच्याही दोघां
छत्रपती झाले. तसं पाहायला गेलं तर इतिहास सर्वांनी वाचलेला आहे, सर्वांना माहिती आहे. शिवराय काय होते तर ते इतिहासातलं एकमेवाद्वितीय असं व्यक्तिमत्व होतं. शिवराय हे महान राजकारणी होते, उत्कृष्ट राज्यकर्ता तर ते होतेच. त्याचप्रमाणे शिवरायांचं चरित्र आपल्याला वाचलं की कळतील कळेल की ते एक आदर्श प्रशासक, उत्कृष्ट राजकारणी, याबरोबर एक धर्माभिमानी होते, परंतु त्याच वेळी ते परधर्म सहिष्णू देखील होते. महाराजांकडून काय काय गुण घ्यावे, म्हणजे अनेक इतिहासकारांनी म्हटलंय की असं इतिहासात व्यक्तिमत्व मिळणार नाही की एवढ्या गुणांचा संगम असलेलं व्यक्ती व्यक्तिमत्व म्हणजे शिवछत्रपती होते. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संसारी नात्यांमध्ये देखील महाराज हे फार उच्च होते. सगळं सगळी संसारी नाती म्हणजे ते एक आदर्श मुलगा होते, आदर्श पती होते, त्याचबरोबर आदर्श मित्र होते. सगळीच नाती त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं पार पाडली. आणि जर महाराजांच्या चरित्राचा अभ्यास केला तर असं कळतं की जेव्हा जेव्हा आपल्याला आपण कुठं कमी पडलो असेल तर इतिहासातल्या अनेक महान व्यक्तींनी.
मानतो. आणि आजचा दिवस खरंच अविस्मरणीय असा जिल्हा परिषदेच्या इतिहासातला आहे, कारण ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश मिळवलं त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणे याच्यासारखं पुण्यकाम कुठलं नाही. पण त्या विद्यार्थ्यांनी ही घोड.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. अंजन कांचन करवंदीच्या.
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी. किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हर हर महादेव गरजत उठले, लढले.